यंदाच्या पावसाळ्यात अंमळनेर तालुक्यात कडुलिंबाचे नंदनवन साकारण्यासाठी एक लक्ष सीडबॉल विविध परिसरात रोवण्याचा संकल्प न्यू व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलने केला असून याचा शुभारंभ तालुक्यातील जानवे डांगर वनक्षेत्रात वीस हजार सीडबॉल रोवून करण्यात आलाय. न्यू व्हिजन इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष शीतल देशमुख यांच्या संकल्पनेतून हा पर्यावरणपूरक उपक्रम राबविण्यात येत आहे. स्कूलचे शिक्षकवृंद आणि विद्यार्थी यांनी हे कडुलिंबाचे सीडबॉल तयार केले आहेत. पावसाळ्यात हे सीडबॉल जमिनीत रोवल्यास खराब न होता नव्वद टक्के जगण्याची शाश्वती असते. सदर सीडबॉल जानवे डांगर फॉरेस्ट जुनोने व तालुका परिसर येथे नेण्यात येऊन विद्यार्थ्यांच्या हस्तेच विविध ठिकाणी रोवण्यात आले. यावेळी स्कूलचे अध्यक्ष शीतल देशमुख, उपाध्यक्ष धनराज महाजन, चेअरमन निलेश लांडगे सर, सामाजिक कार्यकर्ते राजेश वाघ, प्राचार्य सौ प्रेरणा पाटील व शिक्षक शिक्षिका सौ सुमित्रा झांजोटे, वैभव आढाव, दीपाली राजपूत, विद्या पाटील, सॅम सर व K P Bagul sir, Siddharth Shirsat sir विद्यार्थी उपस्थित होते. टप्प्याटप्प्याने हे सीडबॉल तयार झाल्यानंतर तालुक्यातील विविध भागात रोवण्यात येणार असल्याचे श्रीयुत देशमुख यांनी सांगितले.